नवरात्रीचे नऊ दिवस असतात आणि त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या कुर्ती, म्हणजे कुर्तीच नाही तर साड्या सुद्धा आपण वेगवेगळ्या वेअर करत असतो. आणि कलर वाईज मेन तर म्हणजे की नऊ दिवसाचे आपल्या देवीला आपण नऊ साड्या वेअर करत असतो वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये. तसेच मी तुम्हाला सुंदर आणि छान कुर्तींचं कलेक्शन तसं घेऊन आलेली आहे. तुम्हाला जर एक नवरात्रीच्या हिशोबाने आपला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर खूप बेस्ट चान्स आहे तुम्हाला, कारण की सणानिमित्तच हे थ्री पीस कुर्तीचे कलेक्शन जास्त सेल होत असतात. तुम्हाला बघायचं असेल सुंदर आणि छान होलसेल मध्ये कुर्तीचं कलेक्शन तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. हॅलो मंडळी, कशा आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदरशा व्हिडिओ सोबत आलेली आहे. म्हणजे की जसं हायलाइट मध्ये मी तुम्हाला सांगितलं की नवरात्रीच्या हिशोबाने आपण विचार करत असाल व्यवसाय स्टार्ट करायचा तर खरंच तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आहे. खूप लकी आहात तुम्ही, कारण की या ठिकाणी नवरात्रीच्या हिशोबाने तुम्हाला सुंदर थ्री पीस कुर्तीचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही पहिलंच कलेक्शन चेक करू शकता. आणि नवरात्रीच्या पहिल्या माळेत म्हणजे की पहिली माळ जेव्हा असणार आहे तेव्हा व्हाईट कलर कॉम्बिनेशनची साडी आपल्या देवीला आपण घालणार आहोत. त्याच पद्धतीने जर तुम्हाला व्हाईट कलरची कुर्ती थ्री पीस मध्ये हवं असेल तर ही कुर्तीसाठी खूप बेस्ट प्राइस असणार आहे. जर म्हणजे की तुम्हाला जर होलसेल मध्ये पाहिजे असेल, यामध्ये तुम्ही याचा स्लीव्ह सुद्धा चेक करू शकता. डिजिटल प्रिंटचा तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे आणि काय जबरदस्त कॉन्सेप्ट आहे मंडळी, तुम्ही चेक करू शकता. यामध्ये तुम्हाला सर्व सायझेस मिळत असतात. त्यानंतर बघूया आपण दुसरा कलर आणि दुसरी कुर्ती. यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. थ्री पीसचा कॉन्सेप्ट आहे पूर्ण. यावर जे आहे ना थ्रेड वर्कचं काम आहे, मल्टी कलरचं काम मिळून जाणार आहे आणि खूपच सुंदर तुम्हाला याचा दुपट्टा मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता दुपट्टा ऑर्गेन्झा मध्ये दुपट्ट्याचा कलर कॉम्बिनेशन. तुम्हाला हा ड्रेस जो आहे पूर्ण तुम्हाला घ्यायचा आहे सेट वाईज, म्हणजे की या ठिकाणी सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. हे कलेक्शन बघितल्यानंतर तुमच्या मनात आलं असेल की आपण शोरूम मध्ये उभे आहेत की नाही, म्हणजे की मी शोरूम मध्ये उभी आहे की काय असं वाटलं असेल, पण नाही. अजमेरा फॅशन शोरूमचेच कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला होलसेल मध्ये देणार आहे. जसं यामध्ये तुम्ही दुपट्टा बघत आहात तर रनिंग आहे, ठीक आहे. जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवा असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट सुद्धा परचेसिंग करू शकता. यामध्ये दुपट्टा बघितला, बॉटम आणि कुर्तीचा कॉन्सेप्ट खूप सुंदर, यावर शाईन आहे. बऱ्याच महिलांना जर बुटीक स्टार्ट करायचं असेल आत्ता नवीन, म्हणजे की आपण म्हणतो की नवरात्रीचे जेव्हा स्टार्टअप होते तेव्हा एक नवीन सुरुवात होते प्रत्येक गोष्टीला. कसं असतं ना, प्रत्येक गोष्टीची आपण नवीन सुरुवात करत असतो तर काहीतरी चांगली वार, चांगला वार, चांगली वेळ असं आपण बघत असतो. पण काय असतं ना, बिझनेस करण्यासाठी वेळ काळ काही महत्वाचा नसतो. आपल्या मनावर जर आपण ध्येय ठरवलं तर आपला बिझनेस आपला कधीही स्टार्ट होतो. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघूया. पिवळा आणि ग्रीन, पिवळा आणि हिरव्या कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे. I think नवरात्रमध्ये हा पिवळा कलर पण आलेला आहे वाटतं, मला कलर आठवत नाहीये, पण नऊ दिवसाचे वेगवेगळे कलर असतात त्या हिशोबाने मी दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यामध्ये तुम्ही पिवळा कलर बघत आहात आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये दुपट्टा हा तुम्हाला असा मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे डिजिटल प्रिंट मध्ये. यामध्ये सुद्धा तुम्हाला बल्क वाईज घ्यायचं आहे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. जसं तुम्ही हे कलर बघा, खूप सुंदर आहे, पिंक कलर आहे, सिंपल नेक आहे, सिंपल सोबर गळा आहे. आणि इथे होलसेल मध्ये ह्या कुर्त्या तुम्हाला खूप स्वस्तात मिळत असतात, जे तुम्ही चांगल्या मार्जिन मध्ये सेल करू शकता. आणि या दुपट्ट्याची तुम्ही खासियत बघू शकता, म्हणजे आपण म्हणतो ना काहीतरी वेगळं, सेम हाच दुपट्टा आहे या कुर्तीचा, ज्यामध्ये तुम्हाला डबल शेड दोन कलरचे तुम्हाला जे आहे दुपट्ट्याचं कॉन्सेप्ट यामध्ये मिळून जाणार आहे आणि खूपच सुंदर आहे. तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला व्यवसायाबाबतीत परिपूर्ण माहिती दिली जाते. कलेक्शन चेक करू शकता, म्हणजे की पूर्ण भिंत शेवट एंड पर्यंत तुम्हाला ह्या कुर्तीचं इथे जे आहे सेट मिळणार आहे. म्हणजे की बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत, बंच वाईज घ्यायचं आणि आपला व्यवसाय आजच स्टार्ट करायचा, कारण नवरात्रीमध्ये हे कलेक्शन जबरदस्त विकले जातात. तुम्ही इथे सॅम्पल चेक करू शकता, इकडे पण आहेत आणि पलीकडे सुद्धा लावलेले आहेत. म्हणजे की कलर कॉम्बिनेशन, डिझाईन, व्हरायटीज तुम्हाला असंख्य मिळत असते होलसेलमध्ये. एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, तुम्हाला सर्व कलेक्शन आवडतीलच, मी गॅरंटी देते. कारण अजमेरा फॅशन मध्ये आल्यानंतर जर तुम्हाला महाराष्ट्रीयन टेस्ट हवा असेल तर तोही तुम्हाला मिळत असतो. जर तुम्ही साऊथ कडचे असाल तर साऊथचा सुद्धा टेस्ट, म्हणजे की प्रत्येक स्टेट वाईज तुम्हाला या ठिकाणी कपड्यांची व्हरायटीज मिळत असते होलसेलमध्ये. स्वस्तात घ्यायचे प्रीमियम क्वालिटी तर एकदा भेट देणं गरजेचं आहे. नक्कीच आजचं नवरात्री स्पेशल कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.